नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सरसकट मराठा आरक्षणाला आमचा विरोध, गोपीचंद पडळकरांची प्रतिक्रिया. लक्ष्मण हाकेंना जास्त महत्त्व देऊ नका, दत्तात्रय भरणेंचा हाकेंना टोला. जळगावच्या चोपड्यातील उमरटी वनविभागात अवैध वृक्षतोड झाल्याची खोटी बातमी. कोल्हापुरात गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी तोबा गर्दी. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. सरकारनं सरसकट ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही हा निर्णय घेतल्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो, असं वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. पुरंदरच्या भिवडीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी क्रांतीवीर उमाजी नाईक यांना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सरसकट आरक्षणाला माझा ठाम विरोध आहे आणि हा विरोध कायम राहील, असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. शरद पवार यांच्या मंडल यात्रेवरही त्यांनी यावेळी निशाणा साधलाय.
मी सरकारचं पहिल्यांदा अभिनंदन यासाठी करेन की सरसकट ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही अशी जी सरकारची भूमिका होती त्यावरती सरकार ठाम राहिलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भामध्ये कुठल्याही ओबीसी कार्यकर्त्याचं, ओबीसी नागरिकाचं किंवा ओबीसी नेत्यांचं दुमत नाही. ज्यांची ओरिजिनल नोंद आहे, जे कुणबी आहेत आणि त्यांना दाखला देण्याच्या संदर्भात कुणाची हरकत नाही, परंतु त्यामध्ये खाडाखोड करणं, त्यामध्ये मागं पुढं लिहिणं, दाखलं मिळवणं, बनावट दाखले तयार करणं या संदर्भामध्ये आमच्या सगळ्यांचा आक्षेप आहे आणि तो आजही आहे, तो उद्याही राहील. आणि उद्या पण कुणी जर अशा पद्धतीनं बनावटगिरी करून जर दाखले कोण काढणार असतील तर त्या सगळ्या गोष्टीवरती आमचा विरोध आहे.
आरोप करतायत.
पवारांची दुटप्पी भूमिका समोर आलेली आहे. एका बाजूला तुम्ही ओबीसीच्या बाबत मंडल यात्रा काढताय, दुसऱ्या बाजूला तुम्ही मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या म्हणताय. तर ही जी दुटप्पी भूमिका आहे ती भूमिका पवारांची समोर आलेली आहे.
राज्य सरकारनं मराठा आरक्षणाच्या संदर्भात हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा आदेश काढल्यानंतर ओबीसी समाजाकडून आंदोलन केलं जात आहे. राज्य सरकारनं ओबीसींवरती अन्याय केलाय असा आरोप लक्ष्मण हाकेंकडून केला जातोय. यावर मंत्री दत्तात्रय भरणे यांना प्रतिक्रिया दिली आहे. लक्ष्मण हाके यांना जास्त महत्त्व देऊ नका असं मंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटलंय. मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजावर अन्याय होणार नाही या बाबतीत राज्य सरकार काळजी घेईल. काही लोक समाजात भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. शासन दोन्ही समाजाला सारखाच न्याय देईल असंही भरणे यांनी म्हटलंय.
कुठेही वाद वगैरे कुठेही नाही.
कोल्हापूरमध्ये मोर्चा होतो.
शेवटी मराठा समाज आणि ओबीसी समाज हे दोन्ही समाज यांच्यात जो आपण पाठी आपले तुम्हाला पाहताय, ते दोन्ही समाजाला एकत्रितरित्या दोन्ही समाजावरती अन्याय होणार नाही या बाबतीमध्ये राज्य सरकार काळजी घेईल. आणि निश्चित प्रकारे एवढं सांगतो की असं उलटं मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की आपण सगळेच माणसं आहोत, सगळ्यांचं रक्त लाल आहे. विनाकारण तर समाजामध्ये काही लोक भांडणं लावायचा प्रयत्न करतायत, असं कुणी करू नये आणि शासन दोन्ही समाजाला.
31 ऑगस्ट रोजी चोपडा तालुक्यातील गौरियापाडा येथील वनव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पावरा यांनी उमरटी वनविभागात अवैध वृक्षतोड झाल्याची तक्रार केली होती. मात्र सहाय्यक वनसंरक्षक MB Patil यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता कुठल्याही ठिकाणी 150 वृक्षांची तोड झाल्याचं आढळून आलं नाहीये. गौरियापाडा येथील वनव्यवस्थापन समितीचे सदस्य प्रकाश बारेला यांनी देखील सर्व आरोप खोडून टाकले. पाहुयात.
आणि जंगलचं प्रभावीपणे संरक्षण व्हावं यासाठी इथे संयुक्त वन व्यवस्थापन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे, ज्याचे अध्यक्ष हे सुनील पावरा आहेत. वास्तविक त्यांची सुद्धा जिम्मेदारी आहे की त्यांनी या जंगलाचं प्रभावीपणे संरक्षण करावं, वन कर्मचाऱ्यांना वेळोवेळी मदत करावी, काही तिथे अपराध घडला, काही वनगुन्हा घडला तर ते येऊन त्यांच्या कानावर टाकणे हे त्यांचं काम आहे. परंतु त्यांनी वन विभागाच्या विरोधातच भूमिका घेऊन अपप्रचार करण्यास सुरुवात केली आणि तो अपप्रचार आहे की सत्यता आहे याची पडताळणी करण्यासाठी आपण आज पूर्ण जे वन कमिटीचे सदस्य आहेत त्यांच्यामार्फत आणि जे लोकल आपला मीडिया आहे जळगाव म्हणा किंवा चोपडा यांच्या समक्ष आपण पाहणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे की एवढं काही 250 किंवा 150 त्यांनी जे आकडा सांगितलेला आहे त्याची आपण सत्यता पाहिलेली आहे. आणि त्यांना आपण आमंत्रित केलं होतं की तुम्ही या कामी चौकशीसाठी या, परंतु त्यांनी वेगवेगळी कारणं दाखवून असमर्थता दाखवली, ते प्रत्यक्ष जागेवर काही आले नाही आणि त्यांच्या पश्चात आपण ही चौकशी केलेली आहे.
मी प्रकाश जामसिंग बारला, मी सदस्य आहे, समितीचा सदस्य मी पण आहे. पण ते सगळे बातमी ते खोटे आहे. असेल जंगलामध्ये काही लोकांना शेतासाठी पण लागतं, एक अर्धे तुटलेले असेल, पण ह्या 150-300 झाडे बोलतो हे खोटं आहे. पण तो एवढा नालायक आहे ते तो कोणा गावाचा पण ऐकत नाही. तो तो कुठे गावाला ना एवढा त्रास दिलेला सगळ्यांना की रेशनमध्ये पण कोणाला वाटप करत नाही. 3-3 साल झालेले लोकांना आतासुद्धा रेशन वाटलेलं नाही. आम्ही अगोदर तर त्यांचं तक्रार केलं होतं तहसीलदार साहेबाकडे, पुरं जळगावला केलं होतं आम्ही. पण ते ते दुश्मनी आमच्यावर काढते गावाला पुरते, म्हणून ते आमच्या गावचं नाव बदनाम करत.
कोल्हापुरात काल रात्री गणेश विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी शहरासह जिल्ह्यातील लोकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी काही ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आहे. दरम्यान गणेश विसर्जन मिरवणूक पार पडल्यानंतर मुख्य मिरवणूक मार्ग असणाऱ्या महाद्वार रोड या परिसरात चपलांचे ढीग पाहायला मिळालेत. त्यामुळे महापालिकेच्या वतीनं आज सकाळी स्वच्छता मोहीम राबवून हा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात.
पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव जिल्ह्यातील भूम, परंडा, वाशी, उमरगा, तुळजापूर तालुक्यामध्ये पवनचक्कीचे मोठ्या प्रमाणात काम चालू असून या तालुक्यामध्ये कंपनी विरुद्ध शेतकरी असा वाद नेहमीचाच होतोय. भूम तालुक्यातील घाटनांदूर येथील बजरंग कोळेकर या तक्रारदारास काल पवनचक्की कंपनीच्या गुंडांनी बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत बजरंग कोळेकर यांना मोठ्या प्रमाणात इजा झाली आहे. पवनचक्की कंपनीच्या गुंडांविरुद्ध अद्याप पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला नसून चौकशी अंतिम गुन्हा दाखल करू अशी भूमिका भूम पोलिसांनी घेतल्यामुळं या प्रकरणी संशय वाढत चाललेला आहे.
आता तुमची नेमकी प्रशासनाकडं, शासनाकडं काय मागणी असेल?
ही जी गावगुंड आहेत त्यांना लवकरच शासनाने आळा घालावा, नसेल तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसणार आहे. आणि जी माझ्या संघ झाले, संतोष देशमुख संघ जी झाले ते अन्य कोणासंघ होऊ नये. ती वेळ मी बघितली, मार म्हणजे काय असतो ते. जनावरला सुद्धा माणूस हाणताना विचार करतो का तर ती जनावर आहे, मुक आहे, त्याला बोलता येत नाही. पण एवढा आरडून वरडून पाया पडून सुद्धा त्याचा मला रट्टा बंद नव्हता. मला त्या 22 मिनिटामध्येच कळलं की मला आठवणच आली की संतोष देशमुखला कुणीतरी मिळायला पाहिजे होतं माझ्यासारखं.
एवढा अन्याय करणं म्हणजे ह्या गावगुंडाला कमीत कमी गावगुंडापेक्षा त्याच्या महाग ज्या टोळके राहतात ना त्यांना टायरात टाकून हाणावं, म्हणजे त्याला जिंदगी काय असती आणि लोकाला मारणं काय असतं. आणि टोटल ती SC समाजाची मुलं घेऊन त्याचा वापर करतोय अट्रॉसिटीसाठी. आता मला एवढं लागलं आहे, मला ते कोणत्या जातीचीच म्हणून माहीत नाही आणि तीच मला म्हणतात माझ्या विरोधात अट्रॉसिटी करतात. हे शासनाने त्याच्यावर वेळेस बंधन ठेवावं, PIने ठेवावं, SPने ठेवावं, खालचं काय झालं ते बघावं. हे अशी.
सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पारंपरिक वाद्यांच्या तालावर ठेका धरलाय. सातारा शहरातील विसर्जन मिरवणुकीत शिवेंद्रराजे नेहमी मंडळांचा सत्कार करत असतात. यावर्षी सुद्धा विसर्जन मिरवणुकीत गणेश भक्तांची तुफान गर्दी झाली होती. यावेळी पारंपरिक वाद्यांच्या तालावर शिवेंद्रराजेंनी ठेका धरला. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक असलेला ईद ए मिलाद सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यानिमित्त नाशिकच्या नांदगाव शहरात पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसाठी शहरातील मुस्लिम बहुल भागात ठिकठिकाणी सजावट करण्यात आली. यावेळी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. शहरातून प्रमुख मार्गाने जुलूस काढण्यात आला. यामध्ये लहान बालकं, तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील पाहायला मिळाला आहे. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कर्जतमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेला भीषण आग लागली आहे. या आगीत लाखो रुपयांची रोकड जळून खाक झाली आहे. कर्जत शहरातील महावीर पेठेत ही घटना घडली. अग्निशमन दलाकडून करण्यात आलेल्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली. अमरावती शहरातील गाडगेनगर पोलिसांनी अत्यंत तत्परतेने कारवाई करत 9 वर्षीय बालिकेला बॅड टच करणाऱ्या आरोपीला जेरबंद करून अवघ्या 22 तासांच्या आत चार्जशीट दाखल करण्याची विक्रमी कामगिरी केली आहे. अजय राजकुमार गवई असं आरोपीचं नाव आहे. गाडगेनगर पोलिसांच्या या तत्परतेचं आणि विशेषतः महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या दक्षतेचं शहरभर कौतुक होत आहे.
शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 4 सप्टेंबर 2025 रोजी एक कुटुंब त्याच्या मुलीसह डीमार्ट परिसरातील एक अमेरिका हॉटेल आहे, त्या हॉटेलला जेवण करण्यासाठी गेलं होतं. त्यांचं जेवण सुरू असताना मुलीचं जेवण झालं करिता ती मुलगी हँडवॉश करण्याकरता वॉशरूमला गेली होती. तिच्या मागे एक तिथला स्वीपर किंवा वेटर म्हणून आपण त्याला, तो वेटर तिच्या मागे गेला आणि त्याला तिला बॅड टच केलं. त्या मुलीने ती घटना तिच्या आईला सांगितली. आई लगेच पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे त्या मुलीला घेऊन आले आणि या घटनेचं गांभीर्य आमच्या गवई मॅडमनी लगेच ओळखलं आणि गवई मॅडमनी आरोपीविरुद्ध 75 BNS 8/12 POCSO 2012 अधिनियम या.
जालन्यात प्रेम प्रकरणातून वडिलांकडून मुलीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वडिलांनी मुलीचा गळा दाबून खून केला आणि नंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव रचलाय. या प्रकरणात बदनापूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी वडिलांना अटक केली असून हरी बाबूराव जोगदंड असं आरोपीचं नाव आहे. बदनापूर तालुक्यातील दावलवाडी येथे घडलेल्या या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मुलीचे प्रेमसंबंध असल्यानं समाजात अपमान होईल या भीतीपोटी वडिलांनी मुलीचा खून केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून 5 तारखेला रात्री 10 वाजता फोन आला की एका मुलीने स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता आम्हाला ती संशयास्पद परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या मुलीचे एका मुलासोबत प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत गेल्यामुळे त्यांनी 5 तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि खून पचवण्यासाठी तिला दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास API Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.